नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील नव्याने सुरू झालेली लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान या मालिकेतील एका अभिनेत्रीने आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने प्रेमाची कबुली दिल्याचं कळत आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री मृणाल दुसानीस तसेच ज्ञानदा रामतीर्थकर यासोबतच अनुष्का पिंपुटकर सुद्धा दिसत आहे. अशातच आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने अनुष्काने सोशल मीडियावर तिच्या प्रियकरासोबतचा एक फोटो शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. अनुष्का ही प्रसिद्ध मराठी अभिनेता मेघन जाधव सोबत रिलेशनशिपमध्ये आहे. मेघन हा मराठी अभिनेता मंदार जाधवचा भाऊ आहे. तसेच तो मराठी मालिकांमध्ये काम करतो. आज व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने दोघांनी हा फोटो शेअर करत हार्ट इमोजी एकमेकांना पाठवले आहेत. त्यामुळे ही जोडी एकमेकांच्या प्रेमात असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. दोघांनी यापूर्वी रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं. तेव्हापासूनच त्यांच्यात मैत्री झाली आणि त्यानंतर आता त्यांच्या मैत्रीचे रूपांतर हे प्रेमात झाले आहे. त्यामुळे चाहत्यांना देखील ही जोडी आता प्रचंड आवडू लागली आहे. तर तुम्हाला अनुष्का आणि मेघनची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.